नमस्कार मित्रांनो, तर लाडकी बहीण योजना संदर्भात मोठी बातमी आलेली आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजना याबाबत काही माहिती पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा व जवळच्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओमध्ये काही प्रश्न आहेत की लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळणार आणि महायुती सरकार ते आश्वासन पूर्ण करणार का? चला याची उत्तरं पाहूया. माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली, परंतु या योजनेचे एकवीसशे रुपये कधीपासून खात्यात जमा होतील असा प्रश्न या योजनेतील पात्र महिला महिलांना पडला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा केले जात आहेत. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन कोटी चौतीस लाख लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा केला आहे. याशिवाय आधार कार्डच्या माध्यमातून बँक खाते लिंक करणाऱ्या बारा लाखाहून अधिक महिलांनाही फायदा झाला आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीदरम्यान वचन दिले होते की जर महायुती पुन्हा सत्तेत आली तर महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून एकवीसशे रुपये दिले जातील. त्यामुळे महिलांना या रकमेची प्रतीक्षा लागले लागल्याचं सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे समोर आलंय. रिपोर्टनुसार नवीन वर्षात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दीड हजार रुपयांमध्ये वाढ करून एकवीसशे रुपये केलं जाऊ शकतं. महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना एकवीसशे रुपये देण्याचे वचन दिलेलं आहे. परंतु राज्य सरकारला आर्थिक गणित पाहता तातडीनं पैसे वाढवणं कठीण होईल असं बोललं जात आहे. त्यामुळे जानेवारी महिन्यातही पैसे वाढवण्याची शक्यता धूसर आहे. मार्च महिन्यात राज्याचा अर्थसंकल्प असेल, त्यानंतर या योजनेची रक्कम वाढवण्याबाबत निर्णय घेतला जाऊ शकतो. अर्थसंकल्पात निधीची घोषणा केल्यानंतर लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये दिले जातील. अशाच अशातच एकवीसशे रुपयांचा हप्ता मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून पात्र महिलांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो. राज्यातील गरीब महिलांना प्रत्येक महिन्याला आर्थिक सहाय्य करण्यासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्य सरकार लाडकी बहीण योजनेचा लाभ प्रत्येक गरीब कुटुंबापर्यंत पोहोचवण्यात प्रयत्न करत आहे. तर आपण पाहू शकता की एकवीसशे रुपयांचा हा हप्ता मार्च किंवा एप्रिल महिन्यापासून आपल्या खात्यामध्ये जमा केला जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलला आणखीन पण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण अपडेट मिळतील. जय जवान, जय किसान.